महर्षी वाल्मिकी शिक्षण प्रसारक मंडळ वैराग संचलित एटीएस परीक्षा प्रज्ञाशोध परिक्षेत प्रवण कुमार काटकर याने जिल्ह्यात पाचवा क्रमांक मिळवला आहे.
महर्षी वाल्मिकी शिक्षण प्रसारक मंडळ वैराग संचलित एटीएस प्रज्ञाशोध परीक्षा वैराग येथे संपन्न झाली. या परीक्षेत बार्शीच्या प्रवण दीनानाथ काटकर या विद्यार्थ्याने 300 पैकी 274 गुण प्राप्त करून जिल्ह्यात पाचवा क्रमांक मिळवला. तो नवीन मराठी शाळा बार्शी येथे तिसरीच्या वर्गात शिकतो. 2017मध्ये घेण्यात आलेल्या एटीएस परीक्षेत चांगले यश मिळाल्याबद्दल सर्वत्र त्याचे कौतुक होत आहे. ही परीक्षा गणित, इंग्लिश, मराठी, बुद्धिमत्ता असे विषय होते. स्पर्धा परीक्षांची तयारी पहिलीपासूनच करीत असून गुणवत्ता यादीत दुसऱ्या व तिसऱ्या क्रमांकावर कायम आहे. जिल्ह्यात व राज्यात क्रमांक आले आहे. खाजगी शिकवणी नाही, घरी आईचे मार्गदर्शन. एक सुशिक्षित महिला संपूर्ण घर पुढे नेते याचा एक प्रत्यय दिसून येतो. विविध स्पर्धा परीक्षाबाबतची मासिके सोडवीत असतो.